नमस्कार, मी प्रियंका ठाकूर. सुखी जीवनाचा मंत्र या विशेष कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम साम टीव्हीच्या सर्व प्रेक्षकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांचे लाडके गणराया घरोघरी विराजमान झालेले आहेत. आपल्या जीवनातील विघ्न दूर करणारा हा बाप्पा अबाल वृद्धांचा लाडका आहे. या 10 दिवसात आनंदाचे क्षण निर्माण होऊन सुखाची बरसात होते हे मात्र नक्की. प्रेक्षक हो, आपला हा कार्यक्रम देखील अनेकांच्या जीवनामध्ये आनंद समाधान निर्माण करणारा आहे, अनेकांच्या समस्याही सोडवणारा आहे. म्हणूनच या कार्यक्रमाचे विशेष असं महत्त्व आहे. या ठिकाणी प्रेक्षकांच्या वेगवेगळ्या प्रश्नांवर आपण चर्चा करणार आहोत. त्यासाठी तज्ज्ञ डॉक्टर विजय दहिफळे आपल्याला या शोमध्ये मार्गदर्शन करतात आणि प्रेक्षकांच्या प्रश्नांनाही उत्तरं देतात. त्यामुळे कार्यक्रमाच्या सुरुवातीस डॉक्टर विजय दहिफळे यांच्याविषयी जाणून घेणार आहोत एका व्हिडिओच्या माध्यमातून.
डॉक्टर विजय दहिफळे हे सेक्सोलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट आणि एंट्रोलॉजिस्ट आहेत. डॉक्टर दहिफळे यांचं क्लिनिक औरंगाबाद, हैदराबाद, दिल्ली, पुणे, नवी मुंबईतील नेरूळ, दादर, अंधेरी, कल्याण, नाशिक, अहमदाबाद आणि दुबईत देखील आहे. डॉक्टर नेहमीच देश विदेशात सेमिनार आणि कॉन्फरन्ससाठी जात असतात. तसंच सेक्स बाबतच्या सर्व समस्यांवरती ते मार्गदर्शन करत असतात.
डॉक्टर, साम टीव्हीच्या स्टुडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
प्रेक्षक हो, कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत, मात्र त्यापूर्वी एक वेगळा आणि अतिशय महत्त्वाचा प्रसंग या ठिकाणी जाणून घेऊयात. हा सरांच्या दादर सेंटरवरील प्रसंग आहे. दादर ओपीडीला एक 65 वर्षीय गृहस्थ आलेले. आपल्या साम टीव्हीवरील सुखी जीवनाचा मंत्र या शोचे ते रेग्युलर दर्शक.
सरांनी विचारले, कधीपासून हा शो पाहता? त्यावर गृहस्थ म्हणाले, गेली 5 ते 6 वर्षांपासून मी नियमितपणे तुमचा हा शो पाहतो, पण तुम्हाला भेटायची माझी हिंमत होत नव्हती. सरांनी कारण विचारले. गृहस्थ म्हणाले, सर, जेव्हा 70-80 वयोगटातील लोक प्रश्न विचारतात आणि तुम्ही त्यांची ट्रीटमेंट देऊन अगदी समाधान करता, हे पाहिल्यावर मीही ठरवलं की काहीही झालं तरीही एकदा सरांना भेट द्यायचीच. पुढे ते म्हणाले, सर, मला वाटायचे माझे वय 65 आहे आणि कोणी पाहिले तर आता या वयात ट्रीटमेंटची काय गरज आहे असे म्हणतील. माझी बायको देखील बोलायची की आता तुमचे वय झाले आहे, तुमची मुलं देखील मोठी झाली आहेत, आता तुमचं काही होणार नाही. सर, या सगळ्यामुळे मी खूप नर्वस झालो आहे. माझे लिंग लहान होत चालले आहे आणि युरिन करताना देखील मला त्रास होतो, ज्यामुळे बऱ्याचदा युरिन पॅन्टवर पडते आणि ज्यामुळे मला बाहेर कार्यक्रमात गेलो की माझी पंचायत होते, माझी गैरसोय होते. सर, मला क्रियेची भावना देखील कमी झाली आहे, सेक्सची भावना कमी झाली आहे आणि शरीराचे सर्व स्नायू लूज पडले आहेत. आता तर मला डिप्रेशन आल्यासारखे वाटते आहे. मला पूर्णपणे लैंगिक कमजोरी आली आहे. संबंध करण्याचा प्रयत्न केला तर तो होत नाही, ज्यामुळे माझी बायको देखील मला हसते. सर, मी तुम्हाला साम टीव्हीवर पाहिले आहे, तुम्ही सर्वांच्या सर्व लैंगिक समस्या दूर करता, त्यामुळे मलाही यातून बाहेर काढा आणि माझ्या जीवनात सुखी जीवनाचा मंत्र आणा. सरांनी त्यांचे काउन्सिलिंग केले, त्यांना समजावून सांगितले की वयाप्रमाणे शरीरात बदल होऊन हार्मोन्स देखील कमी होतात, त्याचबरोबर सेक्स व्यतिरिक्त लैंगिक जीवनाचे किती महत्त्व असते ते देखील समजावले. गृहस्थ अगदी रिलॅक्स झाले, अगदी निर्धास्त झाले. सरांनी त्यांना 3 महिन्यांची मेडिकल थेरपी सुरू केली आहे. गरज पडल्यास P shot therapy, vacuum therapy किंवा पेनाईल इम्प्लांट करू असे देखील सांगितले. त्यांनी सरांचे अगदी मनापासून आभार मानले. गृहस्थ म्हणाले की सर, तुम्ही आणि साम टीव्हीचा हा शो नसता तर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचूच शकलो नसतो आणि भयंकर परिस्थिती निर्माण झाली असती, असं बोलून त्यांनी समाधान व्यक्त केले. गृहस्थ पुढे म्हणाले, सर, आता मी माझे हे सामाजिक कार्य समजून माझ्या वयातील आणखी इतरत्रही लोकांना याविषयी मार्गदर्शन करेन आणि जे लाजून घाबरून घरी बसलेले आहेत त्यांना देखील तुमच्यापर्यंत येण्याचा सल्ला नक्कीच देईन. मेडिकल टर्ममध्ये याला पोस्ट एजिंग सेक्शुअल डिस्फंक्शन असं म्हटलं जातं. सर, काय सांगाल अशा प्रकारच्या समस्येबाबत? खरं तर ही खूप वेगळी केस म्हणायला हरकत नाही, कारण यामध्ये त्यांचं वय 65 वर्ष आहे आणि त्यांनी आपल्या, ते म्हणतात ना, लाजरे बुजरेपणा हे बाजूला सारून ते भेटले.
हो, नक्कीच नक्कीच. हो हो, हा, नक्कीच. हो हो. आता तुम्हाला याच्या पुढची गोष्ट मी जर सांगितली की माझा एज ग्रुप हा 85 ते 90 वर्षापर्यंत आहे.
प्रॉब्लेम काय झाला माहिती का, 100 वर्ष तुम्ही जगू शकता फिटनेस पद्धतीने, हे तुम्ही विसरलेले आहात.
हं. बरोबर. बरोबर.
आणि सर्वांना ज्या प्रकारचं त्यांच्या माइंडमध्ये शिक्षण दिलं आहे sex education, की 50 झाली आता तुमचा कार्यभाग संपला, पण असं नसतं.
हं, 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 हं. हं. संपला.
या मंचावर आपण आपल्या रुटीन ॲक्टिव्हिटी किंवा लैंगिक क्रियेच्या व्यतिरिक्त बॉडी कशी सुदृढ राहते, ती कशी ग्लँड आहे, कशी इम्युनिटी बनवते आणि शेवटपर्यंत ते ॲक्टिव्ह का राहणं आवश्यक आहे ते नक्कीच सांगूया.
बरोबर. हं. बरोबर. हो, हो. हो. कशी? नक्कीच.
सर्वप्रथम साम टीव्हीच्या जगभरातील सर्व दर्शकांचं अगदी मनापासून अभिनंदन, अगदी मनापासून कौतुक आणि सर्वांना या गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सुखकर्ता दुःखहर्ता विघ्नहर्ता अशा पद्धतीने सर्वांच्या जीवनामध्ये सुखी जीवन नांदो, निरोगी आणि चांगले जीवन सर्वांना मिळो ही अपेक्षा ठेवून आमच्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या तर्फे, आमच्या साम टीव्ही तर्फे सर्वांना शुभेच्छा. आणि ही स्टोरी पाहिली तुम्ही आता, अशी गृहस्थ माझ्याकडं इतक्या वयाची आहेत, पण आता या ठिकाणी एक गोष्ट पहा, तुम्हाला जसा शेवटपर्यंत ऑक्सिजन लागतो, जसं तुम्हाला जेवण लागतं, त्याच पद्धतीने इतर ग्लँडसारखी ही एक ग्लँड आहे, ग्रंथी आहे. इव्हन याचे इतर कार्य काय आहेत, तुमची लैंगिक क्रिया आणि समागम हे कार्य सोडून युरिन पास होणे. त्यांनी कसं सांगितलं, किंवा मला बाहेर लिंग लहान झाल्यामुळे ते पायावर पडतं, अंगावर पडतं, लाज वाटते मला. मग तुम्ही एक विचार करा की याचे आणखी कार्य काय, की वीर्य निघून जाणे, त्यानंतर युरिन जाणे, त्यानंतर ग्लँडचे सिक्रेशन जाणे, डेड सेल्स त्यामधनं जाणे, इम्युनिटी तयार होणे, तुमचं मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य तयार होणे, इतकी महत्त्वाची कामं असताना तुम्ही विनाकारण माझं आता वय झालं, माझं आता लैंगिक संबंधाचं काम संपलं, अहो तो एक भाग झाला, बाकीचे खूप भाग बाकी आहेत, ते ॲक्टिव्ह राहिले तर तुम्ही 100 वर्ष जगाल आणि ॲक्टिव्हली तुम्ही स्वतःचं जीवन शेवटपर्यंत तुमचं कपल म्हणा, तुमचे पार्टनर म्हणा, त्यांच्यासोबत आनंदानं व्यतीत कराल. मला वाटतं यातनं एक अतिशय महत्त्वाचा संदेश आज गेलेला आहे.
हं.
काय माझी एक टॅगलाईन आहे, सेक्सला वय नाही, सेक्सला घड्याळ नाही, त्याला एक्सपायरी नाही, पण एक कल्चरल मर्यादा आहे, त्यात राहून जर गोष्टी केल्या तुम्ही शेवटपर्यंत आनंदी आणि सुखी राहू शकता.
बरोबर. नाही. बरोबर. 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 नक्कीच. नक्कीच.
हो,
त्यासाठी तुमच्या समस्या मान्य करणं हे महत्त्वाचं आहे.
हा सर्वात महत्त्वाची पहिली स्टेप.
पहिली स्टेप आहे.
बरोबर,
या कार्यक्रमात तुम्ही देखील सहभागी होऊ शकता आणि सरांना थेट प्रश्न विचारू शकता. मात्र त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या, 02269564141. सर, आपल्याला फोन यायला सुरुवात झालेली आहे.
खूप छान, घेऊया, नक्कीच घेऊया, शुअर.
अहिल्यानगरहून मंगेशजी आपल्याशी जोडले गेलेले आहेत, बोलूया. विचारा आपला प्रश्न.
सर नमस्कार.
नमस्कार जी, बोला.
सर, गणेशोत्सवाच्या प्रथमतः तुम्हाला मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद. आणि तुम्हाला देखील, तुमच्या परिवाराला देखील आमच्यातर्फे शुभेच्छा.
धन्यवाद सर.
सर, चेरी खाल्ल्याने लैंगिक स्वास्थ्य वाढण्यास मदत होते का आणि कशी होते याबद्दल जरा माहिती पाहिजे होती.
अच्छा, चेरीज म्हणजे त्या फळामध्ये आपण लाल रंगाचे जे चेरी पाहतो ते विचारताय तुम्ही, बरोबर आहे?
हो सर, हो सर, लाल.
चला, खूप छान, खूप छान. म्हणजे आहारावर तुम्ही आज विचारताय, बरोबर आहे?
हो सर, हो सर.
ठीक आहे. म्हणजे आपल्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकामध्ये सेक्स आणि आहार बॅलन्स डाएटचा काय संबंध आहे आणि आपण वेगवेगळी कलरची फ्रुट्स सांगितली, 4 कलर, त्यापैकी चेरी रेड कलर, सांगूया आपण काय फायदा आहे.
हम्म, हम्म. हम्म. हो हो. चेरी.
मित्रांनो, प्रत्येक गोष्टीच्या मागं विज्ञान आहे. तुम्ही ते विज्ञान समजून घेणं फार का आवश्यक आहे की तुम्ही पृथ्वीवर जन्माला आले ते 100 वर्ष फिट राहण्यासाठी, आजारी पडण्यासाठी नाही. मेडिकल थेरपी ही सपोर्टिंग सिस्टीम असते, पण त्याला तुम्ही प्रायमरी सिस्टीम करून बसले. चेरीज काय असतं? या चेरीजमध्ये अँथोसायनिन नावाचा एक घटक असतो. काय असतो हा घटक? या ठिकाणी वासोडायलेटेशन म्हणजे तुमच्या वेसलचं स्वास्थ्य, तुमच्या वेसलची लवचिकता, तुमच्या अंगाकडे जाणारा ब्लड फ्लो, हे फक्त पुरुषांसाठी नाही स्त्रियांसाठी देखील सांगतोय. या चेरी खाल्ल्यामुळे अँथोसायनिन तयार होतं, वासोडायलेटेशन होतं, ब्लड वेसलचं इपिथिलियम हेल्दी राहतं, तुमच्या लिंगाकडे पुरवठा नॉर्मली होतो, आर्जिनिन्स तयार होतात, नायट्रिक ऑक्साईड तयार होतं आणि त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे लिबिडो तयार होणं, त्या ठिकाणी डोपॅमिन सिरोटोनिनसारखे हार्मोन बनणं आणि इच्छाशक्ती तयार होणं, या गोष्टी तयार होतात. आणि इनडिरेक्टली अशा प्रकारची 4 प्रकारची कलरची फ्रूट जर तुम्ही खाल्ली तर तुम्ही नॉर्मली लैंगिक आयुष्य जगू शकता.
हम्म.
आणि काही अडचण असेल तर मग पुढचा पर्याय आपण आहोत सांगायला करायला, बरोबर आहे.
हम्म, हम्म, हम्म. हो, नक्कीच नक्कीच. सर, पुण्याहून अर्चना जी आपल्याशी जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया.
अच्छा, खूप छान, घेऊया.
विचारा आपला प्रश्न.
नमस्कार सर.
नमस्कार अर्चनाजी, बोला.
सर, पीनट खाल्ल्यामुळे वंध्यत्वासाठी काही फायदा होतो का हो?
अच्छा, पाईन नट्स म्हणताय का तुम्ही?
हा, सॉरी, पायनट.
हा, पाईन नट्स, ओके. म्हणजे त्या खाल्ल्यामुळे तुम्हाला समजा वंध्यत्व किंवा लैंगिकतेला काही फायदा होतो का, बरोबर आहे?
हो.
चला चला, खूप छान प्रश्न आहे, सांगूया तुम्हाला. मला वाटतं आपण एक आहाराचा त्यांना धागा दिला की तो नक्कीच त्या दिशेने जातो आणि हे आपल्या ह्या यश आहे या मंचाचं.
पूर्ण, हो. नक्कीच.
पाईन नट्स खूप जणांना माहीत नाही, सांगूया आपण.
हो. नाही नाही. ओके.
पाईन नट्स हे जे आहेत सहसा हिमाचल प्रदेश त्या एरियामध्ये त्याची डेव्हलपमेंट होते. ह्याचं नाव मिसनोमर आहे. पाईन हे नट्स नसतात, यामध्ये एक त्या ठिकाणी एक जे ते वृक्ष आहे त्यामध्ये त्यातनं पाईनसारखे हे सीड्स असतात आणि हे सीड्सची चव जी एखाद्या बटरसारखी असते. मग याचा फायदा, मग यांनी काय विचारलं, फर्टिलिटी किंवा वंध्यत्व. झिंक हा अतिशय महत्त्वाचा घटक आणि एलिमेंट आहे. शुक्राणूची सुदृढता, शुक्राणूचे स्वास्थ्य आणि शुक्राणूची मोटिलिटी, त्या झिंक पदार्थामुळं त्या ठिकाणी टेस्टोस्टेरॉनची निर्मिती चांगली होते. त्यामुळं अर्थातच नायट्रिक ऑक्साईड आणि सिरोटोनिन तयार होऊन आणि हार्मोनल चेंजेस होऊन अवयवाकडचा फ्लो वाढतो, टेस्टिसचा फ्लो वाढतो, पेनिसचा फ्लो वाढतो आणि अर्थातच कठोरता आणि ज्याला वंध्यत्व आहे किंवा ज्याला प्रॉब्लेम आहे शुक्राणूचा त्याला देखील याचा मोठा आधार होतो. म्हणून तुमच्या आहारात जर हे ठेवले तर नक्कीच त्यामुळे तुम्हाला वंध्यत्व आणि नपुसकता ह्या दोन्ही हँड इन हँड असतात, त्यासाठी फायदा होतो.
नक्कीच. खरं तर हा पदार्थ आता जे तुम्ही म्हणालात पाईन नट, हा फार रेअर आणि बऱ्याच जणांना माहिती नाहीये.
हो, पाईन नट्स. हो हो, इव्हन हा सलाडमध्ये वगैरे वापरला जातो.
हो हो हो
आणि ह्या गोष्टी माहीत असणं का आवश्यक आहे, स्पेशली यामुळे तुम्हाला स्वतःचं पर्सनल लाईफ विदाऊट मेडिसिन सुदृढ ठेवता येतं.
हो, करेक्ट आहे.
आणि परत एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, खाल्लेलं औषध एकाच ऑर्गनकडे जात नाही, ते पूर्ण शरीराला आपल्या ॲक्टिव्ह ठेवतं, म्हणून तुम्ही ॲक्टिव्ह राहता.
बरोबर. हो, करेक्ट आहे. बरोबर. नक्कीच नक्कीच.
बरोबर, हरकत
सर, पुढील प्रश्न संभाजीनगरहून मंगेशजी आपल्याला विचारतायत.
घेऊया,
विचारा आपला प्रश्न. नमस्कार, विचारा आपला प्रश्न. ओके, नमस्कार. स्वाती मॅडम, आपला प्रश्न विचारा.
विचारा.
हा, नमस्कार सर.
नमस्कार जी, बोला.
सर, मंगेश म्हणजे मी कन्फ्युज झाले. तर माझा प्रश्न असा आहे की आपल्या आहारामध्ये गाजराचा जर समावेश केला तर त्याचा वंध्यत्वावर किंवा नपुसकतेवर काय परिणाम होतो?
अच्छा अच्छा, हां,
आणि दुसरं आहे की गाजर कच्चं खायला पाहिजे की प्रोसेस्ड खायला पाहिजे?
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की कॅरेट किंवा गाजर जे आहे ह्याचा तुमच्या स्वास्थ्याशी काय संबंध असतो, बरोबर आहे?
हो हो.
बघा, व्हिटॅमिन ए बद्दल ऐकतो आपण नेहमी, नाही का, त्याचा काय रोल आहे आणि तुमचं स्वास्थ्य कसं मेंटेन राहतं ते सांगूया.
हो.
कॅरेट रुटीन हे बघा, तुमच्या प्रत्येक सलाडमध्ये जे आयटम आहेत त्यामध्ये गाजर किंवा कॅरेट हे प्रामुख्याने भाग असतो.
कॅरेट. हो
काय फायदा आहे त्यामध्ये सांगूया आपण.
हो, असतं. नक्की.
बऱ्याचदा वंध्यत्व आहे, स्पर्मची मोटिलिटी आहे, यावर हे कसं परिणाम करतं, टेस्टोस्टेरॉनची मात्रा. हे बघा, हे गाजर किंवा कॅरेटमध्ये सर्वात महत्त्वाचं टेस्टोस्टेरॉनच्या मात्रा बूस्ट झाल्यामुळं आपोआपच त्या ठिकाणी तुमची लैंगिकतेची भावना आहे, त्याचबरोबर त्या ठिकाणी जाणारा ब्लड फ्लो आहे, आर्जिनिनसारखे एलिमेंट्स आहेत, असे आर्जिनिनसारखे एलिमेंट नायट्रिक ऑक्साईड तयार करून त्या ठिकाणी कठोरता येण्यासाठी नक्कीच फायदा करतात. नुसतंच मी जेव्हा म्हणतो की पुरुषांसाठी नाही स्त्रियांसाठी देखील कसं कामाला येतं, तर त्या ठिकाणी ब्लड फ्लो हा क्लायटोरिसकडे देखील जाणं महत्त्वाचं असतं. तुमच्या जननांगाकडे जाणारा फ्लो क्लायटोरल रिजन आहे, व्हल्वल रिजन आहे, इंट्रॉयटस आहे, या सर्व गोष्टीकडे हा फ्लो जात असतो. फक्त तुम्हाला बऱ्याचदा काय होतं की पुरुषांमध्ये तो भाग दिसतो आणि स्त्रियांमध्ये दिसत नाही, त्यामुळे तुम्हाला काय वाटतं की हे अराउजल किंवा ऑर्गॅझम ह्यांना कसं होत असेल किंवा त्याचा फायदा होत असेल का? नक्कीच होत असतो. तर कॅरेट तुमच्या आहारामध्ये असेल तर व्हिटॅमिनचा सप्लाय, त्याचबरोबर त्या ठिकाणी आर्जिनिनचा सप्लाय आणि टेस्टोस्टेरॉन मुबलक प्रमाणात मिळते आणि तुमचं लैंगिक आयुष्य हे अतिशय सुदृढ होतं. हे मी नेहमी रिपीट का करतो, आपल्याला प्रत्येक गोष्टी पुरुषांसाठी, कारण काही कारणामुळे तुमच्या नॉलेजमध्ये असं आहे की तुम्हाला दृश्य आणि अदृश्य भाग ह्यातला फरक कळत नसल्यामुळं आणि तुम्हाला ते लक्षात येणं ही फार महत्त्वाची गरज असते.
हम्म, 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 हम्म. बरोबर, आपण हे गृहीत धरतो. हो हो, नाही कळत. बरोबर. नाही, खरंच आहे.
हो
आणि आपल्या अगदी साधा आहार आहे किंवा आपल्या रोजच्या जीवनामध्ये कॅरेट हा असतोच असतो, याचंही अतिशय महत्त्वाचं सर छान उदाहरण आपण दिलेलं आहे.
हो, बरोबर बरोबर, नक्कीच, बरोबर, नक्कीच,
सर, नाशिकहून उमेशजी आपल्याशी जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया.
छान, घेऊया.
विचारा आपला प्रश्न.
हॅलो.
हा नमस्कार, ऐक बोला.
सेक्स म्हणजे काय हो?
अच्छा, म्हणजे तुम्हाला लैंगिकता म्हणजे काय याची माहिती विचारायची, बरोबर आहे?
नाही, सेक्स म्हणजे लिंग पुरुष असं असतं.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्हाला लैंगिक जीवन किंवा सेक्स म्हणजे काय हे विचारायचं, बरोबर आहे? ठीक,
हा, नेमकं आतापर्यंत कोणालाच कळलं नाही सेक्स म्हणजे काय.
कोणालाच कळलं नाही. खूप छान, खूप सुंदर प्रश्न, तुम्हाला उत्तर देऊया.
नक्कीच.
बघा, म्हणजे लैंगिक शिक्षण काळाची गरज हे मी का सांगतो आणि आजच्या डेटला सुद्धा हा प्रश्न विचारणं, हा का प्रश्न तो सांगू का?
गरज आपण म्हणतो. हो. हो. हो.
तुम्हाला असलेले वेबसाईट्स, तुम्हाला इंटरनेट ॲक्सेस आणि तुम्ही जे चित्रफितीमध्ये पाहता तो भाग सेक्सचा नसतो.
हो. हं, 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 हं. पाहता. करेक्ट आहे.
हे सांगितल्यानंतर तुम्हाला अचंबा वाटेल, मग ते काय असतं सांगूया.
नक्कीच.
एक सेक्शुअलिटी आहे, एक सेन्शुअलिटी आहे, एक इमोशन्स आहे आणि त्या ठिकाणी अराउजल. आणि त्या भावनेच्या मध्ये तुम्ही जेव्हा एकमेकाची जवळीक असते, एक अटॅचमेंट असते. बघा, निसर्गाने बनवताना स्त्री आणि पुरुष जसे बनवले तसं प्राणीमात्र आहे, फळं आहेत, फुलं आहेत, ह्या प्रत्येक गोष्टीला दोन लैंगिकता दिल्या आहेत, स्त्रीलिंग पुल्लिंग. आणखी त्यामध्ये विविध प्रकार असतात, पण या ठिकाणी महत्त्वाचा तुम्ही हा जो प्रश्न विचारलाय ना, करोडोंच्या मनामध्ये असेल पण विचारत नाही. बेसिकली निसर्गाने बनवताना एका जीवापासून दुसरा जीव तयार करण्यासाठी एक प्रोसेस बनवलेली आहे आणि त्याला रिच्युअल म्हणजे 2000 वर्षापूर्वी तुम्ही जर कामसूत्राची हिस्ट्री पाहिली तर त्या ठिकाणी तुमचं एम काय, आयुष्यामध्ये तुम्हाला काय करायचंय जीवनात येऊन, तर तुम्हाला तुमच्यासारखी एक प्रतिकृती तयार करायची आहे. आणि ती तयार करताना तुमची इमोशनल चेंजेस आहेत, तुमची भावना आहे, तुमची जवळीक आहे, तुमची एक अटॅचमेंट आहे, तुमचे हार्मोनल चेंजेस आहेत, बांधिलकी आहे. यामध्ये ही पूर्ण झाल्यानंतर एक प्रोसेस ज्यातनं की तुमची एनर्जी एका शरीरातून दुसऱ्या शरीरात ही ट्रान्समिट होते. ते ट्रान्समिट होताना सिमेनद्वारे हे ट्रान्समिशन समोरच्या व्यक्तीमध्ये जाऊन त्याप्रमाणे तुमची इम्युनिटी वाढणं, तुमची मेंटॅलिटी स्वस्थ होणं, त्यातनं तयार होणारी उत्पत्ती होणं, प्रेग्नन्सी राहणं आणि एक प्रकारचं प्लेजर, आनंद मिळाल्यामुळं तुमचं डिप्रेशन, तुमचं मानसिक स्वास्थ्य, तुमचं शारीरिक स्वास्थ्य मेंटेन ठेवण्यासाठी बनवलेली एक सुंदर अशा प्रकारची जी एक व्याख्या आहे त्याला सेक्स किंवा लैंगिकता असं म्हणतात. मला वाटतं अशी डेफिनेशन मला वाटत नाही कोणाला माहीत असेल, कळली असेल.
हो. कोणीच दिली नसेल सर, अगदी कुणीच दिली नसेल, कारण भारतीय संस्कृतीचा आणि आपल्या आरोग्याचा ह्या दोघांचाही अगदी छान संबंध लावून आपण उदाहरणासहित याचं.
हा हा हो, संबंध आहे. आणि हे निसर्गाने बनवलेले, हे तुम्ही बनवलेले नाही.
हो, हो.
आणि याला मी रिच्युअल म्हणतो.
नाहीये.
रिच्युअल म्हणजे याला यज्ञ म्हणतो.
हो.
म्हणजे पुरातन काळी पहाटेच्या वेळामध्ये त्या वेळामध्ये जेव्हा निसर्गरम्य वातावरण आहे, समजा तुमचं पूर्ण त्या ठिकाणी फ्रेशनेस आहे, त्यामध्ये प्रत्येक जीव एकत्र येण्याची जी प्रोसेस आहे त्याला सेक्स म्हणतात.
वा, किती सुंदर. हो. हं, हं, हं. हो.
पण तुम्ही जे पाहता सर्व गोष्टी विसरलेल्या आहात आणि त्या ॲक्टला तुम्ही सेक्स समजलेले आणि त्या ठिकाणी चूक होत चालली आहेत, म्हणून ह्या व्याधी आलेल्या आहेत.
बरोबर, बरोबर. हो.
आणि म्हणून आपला हा मंच बनून आपण सुखी जीवनाचा मंत्र सुरू केलेला आहे. म्हणजे सुखी जीवनाचा मंत्राचा उगम इथं झालेला आहे, ह्यांच्या अनुषंगाने हे मला सांगता आलं.
नक्कीच, नक्की. इथे झालेला आहे. हो, छान छान, अगदी सुंदर.
या
सर, संभाजीनगरहून श्वेताजी आपल्याशी जोडल्या गेलेल्या आहेत.
काय हरकत घेऊया.
विचारा आपला प्रश्न.
नमस्कार सर.
नमस्कार जी, बोला.
सर, फिश किंवा मासे आहारात असतील तर सेक्ससाठी कसा फायदा होतो याबद्दल माहिती द्या.
अच्छा, म्हणजे मासे किंवा फिशचा तुमच्या सेक्शुअल लैंगिक जीवनासाठी काय फायदा होतो, बरोबर आहे?
हो.
चला, खूप छान प्रश्न आहे, सांगूया तुम्हाला. बघा, ह्या भगिनीचं मी का कौतुक करतो, किती जणांना विचारायचं असेल, मी माझ्याकडे आल्यानंतर सांगतो सर ना तुमचा हा फक्त शो पाहून आम्ही सर्वांना बाजूला बसवतोय.
हां. हो.
बघा, मी आणखी एक शंका सगळ्यांची दूर करतो.
हां, हां, हां.
हा काही फक्त मोठ्यांचा शो आहे, अडल्टचा आहे.
नाही. हं, हं.
अहो, हा प्युबर्टीमध्ये आल्यापासून तुम्हाला जेव्हा कळायला लागतं ना, तेव्हापासनं ते तुमच्या 80-90 पर्यंत असणारा हे नॉलेज आहे.
कळायला लागतं. बरोबर.
सांगूया आपण.
करेक्ट आहे.
फिश, मासे हे म्हटलं की सगळ्यांना एकदम तोंडाला पाणी सुटलं असेल. अहो, पण खाण्याच्या पलीकडे त्यामध्ये काय आहे ज्याचा संबंध तुमच्या लैंगिक आयुष्यासाठी येतो? ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स. बघा, हे कंटेंट, प्रत्येक गोष्ट त्यामध्ये कंटेंट असतो हे तुम्हाला माहीत पाहिजे. हे ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स काय करतात, तर तुमचा प्रवाह लिंगाकडे जाणारा जो असतो तो वाढतो. त्याचबरोबर नायट्रिक ऑक्साईडच्या मात्रा वाढण्यासाठी त्याची मदत होते. नायट्रिक ऑक्साईड वाढल्यामुळे त्या ठिकाणी कार्पोरा स्पॉन्जिओझम मेलमध्ये आणि फिमेलमध्ये देखील जे क्लायट्रोल स्ट्रक्चर असतात त्यामध्ये त्याचं रिस्पॉन्स, त्याचं एपिथेलियम, त्याचे सॅक्स हे सेन्सिटिव्ह होतात. त्याचबरोबर सिरोटोनिन आहे, डोपॅमिन आहे, ज्याला आपण लव मॉलिक्यूल म्हणतो. काय काय आहे ते love molecule? Epinephrine, norepinephrine, phenyl ethylamine, dopamine, serotonin, oxytocin अशी मोठी सिरीज असते. आणि याला स्टिम्युलेट करण्यासाठी या फिशमधनं ज्या मात्रा असतात ओमेगा 3 फॅटी ॲसिड्सच्या, यामुळे त्या ठिकाणी स्टिम्युलेशन होतं. फक्त एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, काही केसेसमध्ये प्रेग्नन्सी असताना तुम्हाला काही लेवल्स त्या ठिकाणी वाढलेले असतात, म्हणून काळजी घेऊन तो घ्यायचा असतो. त्यामुळं फिश किंवा मासे यामुळे तुमचं लैंगिक आयुष्य अतिशय सुदृढ आणि स्ट्रॉंग बनतं. मला वाटतं आज ह्या फिश खाण्याचा फायदा सर्वांना लक्षात आला असेल.
नक्कीच, नक्कीच. म्हणजे मला असं वाटतं की आपण आपल्या अगदी सुरुवातीला जे सॅलड म्हणतो त्यापासून ते आपण मुख्य आहारापर्यंत सगळी चर्चा आपण आजच्या कार्यक्रमामध्ये झालेली आहे.
हो, बरोबर आहे. हो, नक्कीच नक्कीच, बरोबर आहे, शुअरली.
सर, मला या ठिकाणी अगदी महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे 50 नंतर बऱ्याच पुरुषांना स्ट्रिक्चर युरेथ्रा किंवा ज्याला आपण म्हणतो की लहान मूत्रमार्ग ही जर समस्या असेल तर त्यावर काय उपाय करता येतील?
ओके, हरकत नाही. हा, बरोबर आहे. हा, म्हणजे आता असं तुमचा वेळा हा प्रश्न म्हणजे एक डॉक्टरांचा प्रश्न आहे, पण तुम्ही थोडक्यात सांगून दिलं, हरकत नाही, उत्तर सांगूया आपण.
<laughs> हो, नक्की.
मित्रांनो, प्रत्येकाच्या शरीरामध्ये विअर अँड टिअर बदल होणे म्हणजे तुमची मर्सडीज जरी कार आणली आणि 40,000 किलोमीटर गेली, तुम्हाला त्याचं मेंटेनन्स आलं हो, तुम्ही ते डोक्यात बसलेले, तुमच्या त्या डायरीमध्ये लिहिलेले, पण तुम्ही तयार झाल्यानंतर तुमच्या स्वतःच्या ऑर्गनचा वापर करून, जसं वय वाढलं, केस पांढरे झाले, डाय लावला, नंबर लागला, चष्मा लावला, मग तुमच्या अवयवाला, त्या लिंगाला किंवा त्या ग्लँडला काही मेंटेनन्स नसेल का? असणार. वेअर अँड टिअर म्हणजे काय? इन्फेक्शन होणं. बऱ्याचदा पार्टनरचं इन्फेक्शन टाळण्यासाठी मी सर्वांना सांगतो की तुम्ही निरोध वापरणं किंवा प्रोटेक्शन वापरणं हे अतिशय आवश्यक असतं. आपला नोन असेल, अननोन असेल पार्टनर, त्यामुळे नेहमी माझ्या त्या टॅगलाईनमध्ये आहे की नोन नॉन इन्फेक्टेड पार्टनर महत्त्वाचं असतं, त्यामुळे देखील स्ट्रक्चर होतं. हे झालं इन्फेक्टिव्ह ओरिजिन. दुसरं पोस्ट ट्रॉमॅटिक. बऱ्याचदा काय होतं, मास्टरबेशन किंवा काही ट्रॉमा झाल्यामुळं, इंजुरीमुळं त्या ठिकाणी लिंगाची मूत्रवाहिनी ब्रेक होते, रस्ता लहान होतो, मग त्या ठिकाणी गाठ तयार होणं, इन्फेक्शन होणं, पेन होणं, त्याला देखील घाबरू नका. जरी युरिन लहान झाली असेल तर सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, अँड्रॉलॉजी दाखवून एंडोस्कोपीद्वारे त्याला आपण ओके करू शकतो. आणि त्यानंतर हळूहळू काही कारणामुळे ते कार्पोरा म्हणजे बाजूच्या टिश्यूमध्ये काही बदल झाले असतील आणि तुम्हाला जर कमजोरी किंवा इरेक्टाईल डिस्फंक्शन असेल तर पीशॉट थेरपीसारखी उत्तम थेरपी आहे. गरज पडल्यास आपण त्या ठिकाणी व्हॅक्यूम थेरपी किंवा इम्प्लांट देखील करता येतं. म्हणून ज्याला स्ट्रक्चर आहे त्यांनी काळजी करायची गरज नाही, ते देखील लैंगिक आयुष्य अतिशय सुखाने समाधानाने जगू शकतात.
जगू शकतात. नक्कीच. सर, आता आपण कार्यक्रमाच्या अतिशय महत्वाच्या भागामध्ये आलेले आहोत, ते म्हणजे भाग्यवान विजेता.
हा, नक्कीच तो डिक्लेअर करूया आणि सर्वांची त्याची उत्सुकता असते, सांगूया आपण.
हो, नक्कीच.
सुदर्शन विभूते बदलापूरचे मागच्या मागच्या वेळेसचे विजेते आपल्या सेंटरला आले, त्यांनी प्रोटीन घेतलं, गिफ्ट घेतलं, आपल्या मित्रांसाठी देखील पुस्तकं घेऊन गेले. त्यांचं अगदी मनापासून अभिनंदन आणि कौतुक. असं सहभागी व्हायचं असेल तर आता ते तुमच्या हातात आहे.
आता काढणं महत्वाचं आहे.
या आज गणेश चतुर्थीच्या निमित्तानं कोण भाग्यवान विजेता आहे तो पाहूया आपण आणि त्यांना नक्कीच आपल्या सेंटरला याची गिफ्ट घ्यायची संधी मिळेल.
हो,
चला, या गणेश चतुर्थीतलं हे पहिलं बक्षीस आपलं जाहीर होत आहे आणि ते कुठं? अरे वा, तुम्ही तर महाराष्ट्राच्या बाहेर येऊन गेले मला. गोवा, अशोक नाईक.
गोवा.
अशोक नाईक यांचं अगदी मनापासून अभिनंदन. कुठल्या प्रश्नाला उत्तर दिलं होतं यांनी? स्मॉल पेनिस, मायक्रो पेनिस जर असेल तर मित्रांनो डिप्रेस व्हायचं नाही, काय करायला पाहिजे मी सांगितलेलं आहे. पेनाईल स्ट्रेच लेंथ म्हणजे आपल्या बोनपासून त्याचं स्ट्रेचिंग जर 2.5 इंचापेक्षा लहान असेल आणि गर्थ 1.5 इंचापेक्षा कमी असेल त्याला मायक्रोपेनिस म्हणतात. पण तरी देखील तुम्हाला लैंगिक आयुष्य जगण्यासाठी, तुमचं डिप्रेशन कमी होण्यासाठी, पार्टनरला त्याचा आनंद मिळण्यासाठी आणि पार्टनरला देखील ते चांगलं दिसण्यासाठी आवश्यक असतं. तर त्याला आपण गरज पडली तर हार्मोनल थेरपी, त्यानंतर injectable therapy, P-shot therapy, scaffolding therapy, pericardial ग्राफ्टिंगची आणि गरज पडल्यास इम्प्लांट देखील आपण करू शकतो. खूप छान उत्तर आणि अशाच प्रकारे सहभागी असेल तर प्रश्न विचारायला लागेल. तर कमजोरीसोबत जर स्ट्रिक्चर युरेथ्रा किंवा मूत्रमार्ग लहान असेल तर काय करायला पाहिजे, याचं उत्तर तुम्हाला येत्या गुरुवारपर्यंत द्यायचं. डायरेक्ट फोन लावा, मेसेज करा, टेक्स्ट करा किंवा डायरेक्ट फोन करून देखील सांगू शकता. या ठिकाणी अतिशय महत्त्वाची इव्हेंट तुम्ही पाहताय.
मागच्याच आठवड्यामध्ये पुणे येथे आचार्य अत्रे हॉलमध्ये महिलांचा सत्कार, महिलांचा सन्मान आणि महिलांची हक्क परिषद घेण्यात आली. या परिषदेमध्ये स्पेशली जे स्पेशल कामगिरी करणाऱ्या महिला आहेत, समाजामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचे त्यांचे वर्क आहेत, सोशल वर्क आहेत, हा प्रोग्राम घ्यायला घेतला. त्याचं उद्घाटन खासदार माननीय शंकरजी बारणे साहेबांनी केलं. त्याचबरोबर त्या ठिकाणी PS Kadam साहेबांनी हा ऑर्गनाईज केला होता. अतिशय चांगला असा प्रोग्राम. आणि या प्रोग्राममध्ये त्या ठिकाणी मीनाजी पाटील, त्याचबरोबर त्या ठिकाणी चंदने मॅडम अशा अतिशय मान्यवर मंडळी होत्या. वेगवेगळ्या विभागातून पोलीस डिपार्टमेंटकडनं परदेशी मॅडम होत्या. अशा सर्व विभागातील लोकांचा त्या ठिकाणी सत्कार करण्यात आला. आता ही महत्त्वाची इव्हेंट आणखी एक पाहताय तुम्ही की या पूर्ण आठवड्यामध्ये, हा पूर्ण आठवडा एकदम सर्व इव्हेंटनी गजबजलेला असतो. या ठिकाणी गणरायाचं आगमन झालेलं आहे. या आगमनानंतर देखील या ठिकाणी त्याचं स्वागत करणं, आमचा पूर्ण दहिफळे हॉस्पिटलचा staff, doctor Ujjwala Dahiphale, aesthetic laser and plastic surgeon, त्याचबरोबर आमचा प्रत्येक प्रोग्राम हा आमच्या स्टाफसोबत घेतला जातो. आणि अशा प्रकारे ह्या सर्व इव्हेंट झाल्या. आणि काल नुकतंच औरंगाबाद सिडको येथील सकाळच्या ऑफिसमध्ये तिथल्या गणरायाची आरती करण्यात आली, त्याचं दर्शन घेण्यात आलं. त्या ठिकाणी पूर्ण मंडळी त्या ठिकाणी सकाळ समूहाची उपस्थित होती आणि अशा सुंदर पद्धतीने हा आठवडा गेलेला आहे. तर मित्रांनो, परत एकदा या गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांच्या जीवनात सुखी जीवनाचा मंत्र लांदो ही आमच्याकडनं अपेक्षा. बाकी प्रियंकाजी तुम्ही सांगू शकता.
नक्कीच शुभेच्छा आपण दिलेल्या आहेत. जसं आपण सुरुवातीलाच म्हणालो की विघ्नहर्ता दुःख दूर करतो, त्याचप्रमाणे आपण इथे थोडासा आपण छोटा प्रयत्न करतो समस्या दूर करण्याचा, त्यासाठी हा मंच आहे.
हो, नक्कीच, हा, नक्कीच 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 नक्कीच.
नक्कीच.
या
सुखी जीवनाचा मंत्र या विशेष कार्यक्रमात आता वेळ झाली आहे इथेच थांबायची. मात्र त्यापूर्वी सर, आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालात, आमच्या प्रेक्षकांच्या प्रश्नांना उत्तरं दिली, त्यासाठी तुमचं मनापासून धन्यवाद.
या, धन्यवाद,
पुन्हा भेटूया पुढील भागात, तोपर्यंत पाहत रहा Saam TV Marathi.
नमस्कार.